नमस्कार. आजची माहिती खूप महत्त्वाची आणि सर्व शेतकऱ्यांच्या फायद्याची आणि तुम्ही योग्य ठिकाणी आलात, योग्य व्हिडिओ निवडला आहे तुम्ही बघण्यासाठी. तर चला आपला आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. आणि आपल्या चॅनलमध्ये तोपर्यंत नवीन असाल तर तोपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ असेच मिळत राहतील. तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, विहीर खांदताना कोणत्या पद्धतीने खांदली पाहिजे, JCB किंवा मजुराच्या किंवा crane च्या सहाय्याने. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती देतोय. तर ही विहीर आहे आमची पाठीमागं, तर कशी खांदली आणि कशी झाली ते पण सांगतो तुम्हाला, दाखवतो. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे तुम्हाला. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मित्रांनो, हे आमची विहीर 1-2 वर्ष झाले आता खांदून. तर हे आम्ही जे वडर असते तर वडरी समाज, तर ते खांदतेत विहिरी, तर ते crane च्या साहाय्याने हातानं खांदतेत. तर त्यांना दिली होती आम्ही ही विहीर खांदण्यासाठी. तर ही विहीर कशी गेली आहे ते पण तुम्हाला दाखवतो. म्हणजे गोलाकार कसा हिचा खाली झाला आहे मस्त असं, आणि त्यांच्या मजुराच्या सहाय्यानं कशी त्यांनी विहीर खांदली आणि कसे होल पण घेतले ते पण दाखवतो. तर विहीर JCBने खांदण्याचं कारण आणि मजुराच्या सहाय्यानं खांदण्याचं कारण तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर ही आपली विहीर आहे बघा. तर ही विहीर बघू शकता इकडं खाली किती खोल. तर खोली हिची बघा 50 फूट आहे आणि रुंदी 25, तर 25 बाय 50 अशी विहीर आहे आमची. आणि खाली बुडामध्ये 20 फूट अशी 20 फुटाची जी आपली छडी असती नळी PVCची, तर ती नळी खाली गोलाकार फिरली आमची. आणि त्यांना बोथ होती आमची त्या वॉटर म्हणजे आम्ही जी विहीर दिली खांदायला त्यांनी त्या त्या माणसाली की आमची विहीर बुडामध्ये 20 फुटाचा घेर असा आला पाहिजे. तर असा 20 फूट आणि असा 20 फूट म्हणजे असं गोल नळी अशी फिरली पाहिजे. तर त्या कारण आमची नळी पण त्यांनी फिरवून दिली बरं का, गोल 20 फुटाची नळी आपली, तर 1 इंच बी कमी नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीने त्या मजुराच्या सहाय्याने विहीर खांदली आमची. बघू शकता इकडं सदर ही घेतलेली आहे आणि कडं पण टाकलेलं आहे आम्ही. तर आजची माहिती तुम्हाला फक्त विहिरीविषयी देणार आहे. तर विहिरीविषयीची संपूर्ण माहिती आजची बघा आपली. तर ही बघा विहीर आपली 2 वर्ष झाले हिला खांदून. आणि पुन्हा नंतर आपल्या कड्याचा पण व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर पुन्हा नंतर तुम्हाला कड्याचा जे व्हिडिओ आहे ते पण टाकणार आहे, त्याला लोखंड कसं वापरायचं, काय करायचं, तर सर्व माहिती मी देणार आहे पुन्हा नंतर. तर आता सध्याला आपल्याला माहिती द्यायची विहीर कशी खांदली पाहिजे. तर मित्रांनो बघा आमची विहीर ही वडराच्या म्हणजेच मनुष्यांनी खांदलेली, म्हणजे माणसांनी खांदलेली. तर ही विहीर आम्ही एक 2.5-2.75 लाखामध्ये त्यांना गुत्ती दिली होती आणि अशा पद्धतीने विहीर आमची खांदली गेली. बघू शकता इकडं खाली गोलाकार. तर तुम्हाला होल जर सांगायचं झालं तर बघा इथं होल दिसतंय तुम्हाला.
हो का इथं होल, ती पाणी पडतंय का तिथं, हे का खाली ही जी उभी रेस आहे का तर ती होल आहे. तर त्या होल म्हणजे उभे मारून त्यांनी व्यवस्थित अशी विहीर खांदली गेलेली आहे. आणि सांगायचं झालं तर ती जी दगड दिसते तुम्हाला ती जी सावलीपाशी दगड आहे म्हणजे कपार पडले थोडं, तर तिथपर्यंत वरून T20नं घेतलेली म्हणजे 20 फूट आमची विहीर त्या बारक्या JCBनं घेतलेली. तर मोठ्या JCBनं पण खांदतात, पण काय होतं माहिती का, तेव्हा तिथं तुम्हाला दिसतंय तर त्या ठिकाणी थोडा भाग त्याचा असा मध्ये गेलेला आहे तिकडं पलीकडं बाहेर, म्हणजे तिकडल्या साईडनं JCB उभा केली होती आणि तिकडून असा बाहेर वाढला गेलेला आहे भाग आणि इकडून भाग असा मोहरी राहतो. हे बघू शकता इथं असा पुढे आलेला, तर तसं राहतं आहे. कारण जिकडून JCB उभा आहे तर तिकडल्या साईडचा भाग असा ती JCB असं ओढून घेते तिच्याकडं आणि इकडल्या साईडचा भाग आहे का ते भाग महाग राहतोय आणि तिकडला भाग तिचा पुढे येतोय. आणि खाली बुडाला जर म्हणलं का तर बुडाला मित्रांनो विहीर अशी निमुळती होती, अशी अशी निमुळती होती आणि वरी अशी पांगलेली राहते अशी. तर तुम्हाला सांगायचा मुद्दा म्हणजे एवढाच की तुम्ही विहीर खांदता वेळेस वडरी समाजाला विहीर गुत्ती द्या, जे की विहीर गुत्ती घेऊन खांदतात त्या माणसाने. तर बघा आमची विहीर अशी गोलाकार किती असं मस्त असं जणू का काकणावानी विहीर गेलेली बघा, हे खाली बघू शकता तुम्ही कशी अशी गोलाकार विहीर झालेली. आणि तुम्हाला सांगायचं कारण म्हणजे एवढंच आहे की आपली विहीर बघितली तर माणसांनी म्हणली पाहिजे की कशाने खांदली विहीर, तर त्यांनी पण समजलं पाहिजे की आपली विहीर माणसाने खांदलेली, कारण JCBची विहीर अशी येतच नाही, 100% विहीर अशी होतच नाही, कारण कडी कोपरे त्यानं व्यवस्थित येत नाहीत. तर त्यासाठी सांगणं एवढंच की तुम्ही JCBनं विहीर खांदू नका, तो तुम्ही आपल्या मनुष्याच्या सहाय्यानं विहीर खांदा तर अशी तुम्हाला विहीर बघायला मिळणार आहे आणि व्यवस्थित असं आपल्या विहिरीला पाणी पण आहे. तर असेच व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो तुम्हाला आज माहिती दिली की तुम्ही विहीर JCB न खांदता माणसाच्या सहाय्याने खांदा, जेणेकरून तुमची विहीर आमच्या पण विहिरीसारखी अशी गोलाकारमध्ये खाली जाईल आणि योग्य ते तुम्हाला तिचा आकार भेटेल, भाकरीसारखा या किंवा परातीसारखा किंवा तव्यासारखा किंवा काकणासारखा म्हणायचं, आपल्या आईंच्या बहिणींच्या हातामध्ये जी काकण असते त्याप्रमाणे विहीर खाली व्यवस्थित जाईल. तर एवढंच सांगायचं की तुम्ही माणसाच्या सहाय्यानं वडराच्या सहाय्यानं विहीर खांदून घ्या, JCBच्या नादी लागू नका. आणि जर JCBच्या नादी लागायचं असेल तर स्वतः खांदा, कारण त्यांना देण्यापेक्षा आपल्याला जास्त परवडते. तर आमची 20 फूट विहीर अवघ्या 11,000मध्ये झाली होती. तर एवढंच सांगायचं की तुम्ही माणसाच्या सहाय्यानं विहीर खांदा. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, आमची विहीर कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आणि उद्याच्याला आपला कड्याच्या विषयी येईन 2-4 दिवसात व्हिडिओ, तर तो पण व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत जय जवान जय किसान. पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.